मुद्रा या प्रकरणामध्ये आज आपण पुढची मुद्रा बघणार आहोत. त्याचं नाव आहे अपान मुद्रा. काही मुद्रा आपण ह्या तत्वांच्या बघितल्या, आता आपण प्राणांच्या मुद्रा बघत आहोत. काल पण आपण प्राण मुद्रा बघितली होती, आज आपण अपान मुद्रा बघत आहोत. आपल्या शरीरात पंचप्राण आणि पंच उपप्राण. पंचप्राणापैकी जो अपान प्राण आहे त्याचं स्थान कुठे आहे आपलं? नाभीच्या खाली अपान प्राण आहे आपला. अपान प्राणाचं कार्य काय आहे? उत्सर्जन करणे. शरीरात जे काही आपण विजातीय तत्व जमा होतं, उदाहरणार्थ मलविसर्जन, मूत्रविसर्जन, वायुविसर्जन, ह्या प्रकारचं कार्य हे अपान कार्य आहे, अपान प्राणाचं कार्य आहे. मग हे तत्व व्यवस्थित कार्य करून घेतात त्या प्राणांकडून. मग कधी कधी काय होतं, जर अपान प्राण व्यवस्थित कार्य करत नसेल तर आपल्याला आजार होतात, रोग उद्भवतात उद्भवतात. आणि आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की आजाराची सुरुवात ही पोटापासून आहे. म्हणजेच पोटात इथे कोणते कोणते ऑर्गन आहे, जसं लहान आतडं आहे, मोठं आतडे आहे, किडनी आहे, इथे जे फंक्शन आहे म्हणजे पाचनतंत्रासाठी ते फंक्शन जर अपान वायू आपल्या अपान प्राणाला जर मिळालं नाही ऊर्जा व्यवस्थित तर अनेक आजार उद्भवतात. मग म्हणून आपल्याला ही जी प्राणमुद्रा आहे ती कशा कशावर उपयोग होणार आहे ते आपण बघणार आहोत. पुन्हा ती कशा पद्धतीने करायची आहे ते पण आपण बघणार आहोत. तर अपान मुद्रा जी आहे आपली जी मध्यमा आणि अनामिका ह्याचे दोन बोट अंगठ्याच्या मुळाशी लावायचे आहे, असं खूप जोरात नाही दाबायचे, असं अलगद ठेवायचं आहे. ही झाली अपान मुद्रा. आपल्याला ही याचा अभ्यास आपल्याला रोज सातत्याने करायचा आहे. मग ही मुद्रा जी आहे गर्भवती महिलांनी जर मासे आपल्या डिलेवरीच्या अगोदर, उदाहरणार्थ त्यांना शेवटचा जो महिना असतो तेव्हा जर याचा अभ्यास केला तर वेदना कमी होतात. याच्या प्रसूतीच्या वेळेस वेदना कमी करण्यास पण ह्या मुद्राचा अभ्यास केला जातो. पुन्हा मूत्राशयासंबंधित काही आपल्याला विकार आले असतील, कधीकधी जास्त येते किंवा कधीकधी कमी येते किंवा तिथे दुखतं, जे काही विसर्जनासंबंधित मूत्राशयासंबंधित जे काही प्रॉब्लेम आहे ते पण कमी करण्यास ही मुद्रा आपल्याला उपयोगी होते. वात बाहेर काढण्यास कधीकधी काय होतं, इथे टोचल्यासारखं होतं, इथे दुखतं पोटामध्ये, तर तो वात वाताचाच प्रकार आहे, तर तो वात दूषित आहे आणि तो बाहेर निघाला नाही, तो बाहेर काढण्यास पण ह्या मुद्राचा उपयोग सांगितलेला आहे. मग कधीकधी बद्धकोष्ठता म्हणजे पोट साफ होत नाही, त्याच्याकरता पण मलविसर्जन होत नाही, म्हणून पोट साफ होत नाही, मग पोट दुखणं वगैरे असे प्रकार होतात. तर मलविसर्जनास म्हणजेच पोट साफ होण्यास पण ही मुद्रा कामाला येते. असे अनेक अनेक आजारावर या मुद्राचा अभ्यास, अपान मुद्रा जी आहे महत्त्वाची आहे, है ना. नुसतं आपण खात राहणार आणि ते जमा होत राहणार, त्याच्यामुळे ते बाहेर पण काढायचं. अपान प्राणाचं कार्यच आहे ना ते बाहेर काढायचं. तर ते जे तिथल्या पूर्ण आपल्या व्यवस्थित तिथल्या ज्या संस्था व्यवस्थित कार्य त्यांच्याकडून क करून घेण्यासाठी अपान मुद्राचा आपण अभ्यास जर केला रोज तर नक्कीच फरक आपल्याला जाणवेल. बऱ्याच आजारावर मलविसर्जन, मूत्रविसर्जन, वायुविसर्जन आणि गर्भाशयाचे काही विकार असतील, उदाहरणार्थ मासिक महिलांना मासिक पाळीमध्ये र रजस्राव जो असतो कधी कमी कधी अधिक, आणि त्याच्यामुळे बऱ्याच ज जणींना तिथे दुखतं पण, तर त्याच्यावर पण ही अपान मुद्रा आहे ती पण व्यवस्थित कार्य करते. अशा बऱ्याच आजारावर ही मुद्रा कार्य करते, कामाला येते. तर नक्कीच तुम्ही अभ्यास कराल, इतरांना पण तर पाठवाल त्याची माहिती, दुसऱ्यांना पण कळवा, तुम्ही पण करून बघा. ओम, धन्यवाद.